जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पंजाब येथील दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीचे कांद्याचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला पाहूयात पंजाब अमृतसर अजनाला येथील आवक आहे पॉईंट सहाशे टनची, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे रुपये. अमृतसर रया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपये. बठिंडा बठिंडा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ पॉईंट नऊशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार रुपये. बठिंडा भगवेभाई आवक दर्शवलेली नाही आहे, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार ऐंशी रुपये. बठिंडा बुचो येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव सतराशे रुपये. फरीदाकोट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चोवीस पॉईंट पाचशे वीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे पन्नास रुपये. अबोहर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट वीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे पन्नास रुपये. फिरोजापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार रुपये. फिरोजापूर येथील परत बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट सहाशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपये. जिरा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव बाराशे रुपये. गुरदासपूर धारीवाल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक टनची, जास्तीत जास्त बाजारभाव सोळाशे रुपये. गुरदासपूर जावरीन येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार पाच रुपये. गुरदासपूर येथील बाजारभाव आवक आहे एकोणतीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपये. होशियारपूर दसुया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपये. होशियारपूर गडशंकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ पॉईंट नऊशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपये. महालपूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपये. गडशंकर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपये. होशियारपूर मुकेरियन येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे झिरो पॉईंट तीनशे तीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पंधराशे रुपये. तोडा उमर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट पाचशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव बाराशे रुपये. फिलारामपुरी मंडी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे झिरो पॉईंट चारशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार रुपये. लुधियाना दोराहा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे रुपये.
लुधियाना खन्ना येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे छत्तीस पॉईंट सातशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपये. लुधियाना राईकोट येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव अकराशे रुपये. लुधियाना सहानसिंगवाल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ पॉईंट सहाशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव चौदाशे रुपये. धरमकोट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे झिरो पॉईंट चारशे चाळीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार रुपये. मोहाली डेरा बासे येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक पॉईंट नऊशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव बाराशे रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.